नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या हक्काच्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे आधुनिक शेती तंत्र मार्ग विकासाचा. शेतकरी मित्रांनो, हळद पिकातील कंदाची फुगवण हे उत्पादन वाढण्यासाठी एक महत्त्वाचा टप्पा आहे. यात खत आणि पाणी व्यवस्थापन योग्य पद्धतीने होणे गरजेचे असते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हळद पिकाच्या रायझोम वाढीच्या म्हणजेच की फुगवणीच्या अवस्थेतील प्रमुख व्यवस्थापन पद्धती बघूयात. निरोगी रायझोम वाढीसाठी संतुलित पोषक द्रव्ये जसे नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅशियम आणि सूक्ष्म अन्नद्रव्ये प्रदान करणे आवश्यक आहे. त्याचसोबत वाढीच्या या टप्प्यात मातीची सुसंगतता आणि पुरेसा ओलावा महत्त्वाचा असतो. विकसनशील कंद रोपांना होणारे नुकसान टाळण्यासाठी कीटक आणि कंदसड सारख्या रोगांचे निरीक्षण आणि व्यवस्थापन करावे. शेत तणमुक्त ठेवल्याने पोषक द्रव्ये पिकाला मिळतात, ज्यामुळे हळदीची झाडे वाढू शकतात. मातीतून होणारे रोग पुन्हा येऊ नयेत म्हणून पिकांची फेरपालट करावीत. शेतकरी मित्रांनो, ह्या व्यवस्थापनाने हळद पिकातील कंदाची फुगवण जलद होण्यास मदत होते. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा व अशा नवनवीन माहितीसाठी आधुनिक शेती तंत्र या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका शेतीविषयक माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये.